पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातला रक्षक ग्रुपचा ठेका आता रद्द करण्यात आला आहे. विठ्ठल मंदिरात श्वानांचा मुक्त वावर, मंदिरात भाविकांकडून पैसे घेऊन दर्शनाला सोडणे अशा अनेक तक्रारीनंतर आता मंदिरातील रक्षक ग्रुपचा ठेका हा रद्द करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री सर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सर, काय मुख्य कारण काय आहे रक्षक ग्रुपचा ठेका रद्द करण्यात आला आहे?
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने मागील वर्षी मनुष्यबळ पुरवठ्याचा ठेका रक्षक कंपनी प्रायव्हेट लिमिटेड या रक्षक ग्रुपला दिला होता. त्यांच्याकडून मंदिर समितीला सुमारे दोनशे वीस ते दोनशे तीस कर्मचारी तसेच आवश्यकतेनुसार यात्रा कालावधी जास्त कर्मचारीसुद्धा पुरवले जात होते. ज्या अटीशर्तीच्या अनुषंगाने ठेका दिल्या होत्या त्या अटीशर्तीचा मधील भंग किंवा त्यांना दिलेल्या सूचनेचे पालन न करणे याबाबत त्यांना वारंवार नोटिसा देण्यात आल्या होत्या. त्यांचा आलेला नोटिसा हा खु नोटिसीस खुलासा हा असमाधानकारक असल्याने सदरचा विषय मंदिर समितीकडे आल्यानंतर मंदिर समितीने यामध्ये चौकशी समिती नियुक्त केली होती. सदर चौकशी समितीमार्फत मंदिर समितीकडे अहवाल सादर करण्यात आला. सदर अहवालाच्या अनुषंगाने मंदिर समितीने त्यांना अजून एक संधी अंतिम नोटीस बजावणी करून याबाबत पुढील निर्णय घेण्याचे अधिकार कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले होते. त्यानुसार कार्यकारी अधिकारी माननीय श्री राजेंद्र शेळके साहेबांनी त्यांच्या गेल्या वर्षातील कामाच्या आलेल्या कामामध्ये केलेल्या गैरसोयी तसेच अटीशर्तीचा भंग यानुसार त्यांचा ठेका आजपासून रद्द करण्यात आलेला आहे.
आपण बघितलं तर अनेक वेळा नोटिसा बजावून अनेक वेळा रक्षक ग्रुपला समज बजवून सुद्धा ह्या रक्षक कंपनीने मंदिराची सुरक्षा करण्याचे मंदिराची सुरक्षा न करण्याचे काम केल्यामुळे रक्षक ग्रुपचा ठेका हा रद्द करण्यात आला आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.